नमस्कार, आपलं कर्जत न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण एका राजकीय पक्षाविषयी चर्चा करणार आहोत. कर्जत तालुक्यात एक राजकीय पक्ष आहे, त्या पक्षाचे दोन दोन तालुका अध्यक्ष आहेत, दोन दोन शहर अध्यक्ष आहेत आणि तो पक्ष म्हणजे Republican Party of India Athawale गट. तर आज आपण जाणून घेणार आहोत आजच्या या चर्चेमध्ये की नेमके हे दोन दोन गट कशासाठी पडलेले आहेत. तर याविषयी आज आपण जाणून घेण्यासाठी कर्जत शहर RPIचे अध्यक्ष अरविंद मोरे आज आपल्या या चर्चेत सहभागी झालेले आहेत. मोरे साहेब, आपलं या चर्चेमध्ये हार्दिक स्वागत.
नमस्कार.
नेमके कर्जत तालुक्यामध्ये हा सर्वांना प्रश्न पडलेला आहे की कर्जत तालुक्यात RPI पक्षाचे नेमके दोन दोन पदाधिकाऱ्यांच्या ह्या निवड का झालेल्या आहेत, त्याचं कारण काय नेमकं आहे?
Republican Party of India Ramdasji Athawale नेते, कर्जत तालुक्याचा आत्ताचा पाहायला गेला इतिहास जर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, तर गेले नगरपालिका स्थापन झाल्यापासून नेहमी आपले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तीन तीन नगरसेवक गेले आहेत. आणि आता काही दिवस आता आता तुम्ही जे प्रश्न विचारला त्याच्यावर सांगतो तुम्हाला. याच्या आधी किशोरजी गायकवाड हे तालुका अध्यक्ष असताना ते त्यांचं निधनानंतर तत्कालीन अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, आमचे तत्कालीन अध्यक्ष जगदीशजी गायकवाड यांनी कुठलंही घेणं देणं नसताना जे आता त्यांनी जी नेमणूक केली होती, जी हिरामनजी गायकवाड, तसं वैयक्तिक माझं त्याचं काही वाद नाही, पण पक्षाची भूमिका जर बघायला गेले तर गेले काही वर्षापासून आम्ही जर प्रामाणिकपणे जर काम करत असू आणि करत आहोत, तर या सर्व गोष्टीचा कुठल्याही तालुक्यातल्या कुठल्याही नेत्याला विश्वासात न घेता, कुठलाही विषय न सांगता हिरामन गायकवाडांना त्यांनी जो अध्यक्षपद डिक्लेअर केला, तिथपासून थोडस पक्षामध्ये दुफळी निर्माण झाली आणि ते तुम्हाला दिसत आहे आता.
अच्छा, म्हणजे असं तुमचं म्हणणं आहे की जे वरिष्ठ कार्यकारिणी आहे त्यांनी ही नियुक्ती केली की अंतर्गत कर्जत तालुक्यातले कार्यकर्त्यांनी केलेली आहे?
ना, कर्जत तालुक्यामध्ये तर कधी आणि कशी नियुक्ती झाली हेच ऍक्च्युली कुठल्याही कार्यकर्त्यांना माहित नाही. मी तुम्हाला सांगितलं ना मगाशी की तत्कालीन जिल्हाध्यक्ष जगदीशजी गायकवाड यांनी आले आणि आपल्या मनमानी कारभाराने त्यांना डिक्लेअर करून टाकलं की हिरामन गायकवाड हे या तालुक्याचे अध्यक्ष असतील. पण त्याच्यानंतर आमचे आपलेच जिल्ह्याचे अध्यक्ष हे नरेंद्र गायकवाड झाले आणि नरेंद्र गायकवाड यांनी मग डिसिजन घेतलं, बाबा झालेली निवड ही चुकीची आहे. या सर्व तालुक्याचा सर्व कार्यकर्त्यांना विश्वास घेऊन मिटिंग बसवल्या, बोलणं केलं, सर्व केलं. हा सर्व माहिती घेतल्यानंतर हाच विषय माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले, आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, यांच्यापर्यंत देखील पोहोचवला. पण आठवले साहेबांनी फक्त एकच निर्णय घेतला की जेणेकरून पक्षामध्ये फूट नकोय आणि कोणी नाराज होता कामा नये. ह्या उद्देशाने त्यांनी बोलले की नरेंद्रजी, तुम्ही हा विषय तुमच्या लेवलला तो मिटवण्यात यावं. तिथपासून हा विषय थोडा थांबलेला आहे. पण तरी देखील जे आत्ताचे जे अध्यक्ष आहेत हिरामनजी गायकवाड, ते काही लोक त्यांना ऍक्सेप्ट करत नाही तर काही करतात, त्याच्यामुळे ह्या तालुक्यामध्ये दुफळी निर्माण झाली असं दिसून येते. त्याच्यानंतर आता एक वर्षाआधी रामदासजी आठवलेंनी आदेश दिले की नरेंद्रजी, ठीक आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल की बाबा हा कुठला वाद मिटत नसेल तर तुमचे लोकशाही पद्धतीने तुमच्या पक्षांतर्गत निवडणूक घ्या आणि जो जनतेमध्ये ठरल तो अध्यक्ष असेल. तो देखील काही कारणास्तव थोडासा तो इलेक्शन घेण्याचा विषय थांबण्यात आला आणि जिल्हा अध्यक्ष आमचे नरेंद्रभाई गायकवाड यांनी प्रभारी अध्यक्ष म्हणून मनोजजी गायकवाड यांना घोषित केलेलं आहे. आता सध्याला प्रभारी अध्यक्ष म्हणून हा मनोज गायकवाड संपूर्ण तालुक्याचं पक्षाचं देखभाल आणि पक्षाचं कार्य राबवत असतो कार्यक्रम.
पण मोरे साहेब, सर्वसामान्य लोक गोंधळून गेलेले आहेत. आता कर्जत शहरात पण काही बॅनर लागलेले आहेत की कर्जत शहर अध्यक्षांची नवीन नियुक्ती झालेली आहे आणि तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून मी पाहतोय की कर्जत शहराचे शहर अध्यक्ष RPIचे म्हणून तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आहे आणि अचानक आता गेल्या आठवडाभरापासून कर्जत शहरात जे बॅनर लागलेले आहेत कर्जत शहर अध्यक्षाचे, तर नेमकी ही निवड प्रक्रिया नेमकी कुणी केलेली आहे?
आता बघा काय झालं माहितीये का, राजकारणाचा विषय आता तुम्ही माझी आपल्या स्टुडिओमध्ये जर मुलाखत घेता तर खरं जर बघायला गेलं तर आमचे राजकीय गुरु तुम्ही असल्या कारणाने आपले प्रेक्षक देखील तुमचे काही जे बघत असतील चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना पण सांगू इच्छितो की तुम्ही जरी मुलाखत घेता असलात तरी तुमचे आजोबा हे आमचे राजकीय गुरु नाना ओवाल, तिथपासून आम्ही त्यांच्याकडनं शिकलेलं राजकारण आहे. भले ते आमच्या कुठल्या पक्षाचं काम करतात, कुठल्या पक्षाचे नेते होते, असं त्यांनी कधीही आयुष्यभर सेवा केली, पण कधीही त्यांनी स्वतःला मानलं नाही की मी कुठल्या पक्षावर अन्याय करतो की कुठल्या पक्षाला मी जास्त उचलून धरतो. त्यांनी समाज बांधव हा चांगला राजकीय नेता बनावं, सामाजिक नेता बनावं ही त्यांची शिकवण होती आणि त्यांच्या याच्यातनं आम्ही शिकलेलो, तिथपासून आम्ही राजकारण शिकलेलो आहोत. तर तिथपासून म्हणजे मी सांगायला काय गेलो तुम्हाला की आता तुम्ही बोलता शहर अध्यक्षपद, गेले 30 वर्षापासून 35 वर्षापासून आम्ही कार्यरत आहोत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये. शहरामध्ये अन्याय अत्याचार झाला 30 वर्षामध्ये, जिथे अरविंद मोरे आरपीआयचं नाही, तिथे राहुल डालिमकर आरपीआयचा नाही, तिथे सुनील सोनवणे आरपीआयचं नाही, असं एकही कार्यक्रम किंवा आंदोलन असं एकही आमच्या व्यतिरिक्त कुठेही झालेलं नाही. म्हणजे आम्ही उपस्थिती आणि आमच्या व्यतिरिक्त कुठलाही कार्यक्रम आरपीआयच्या माध्यमातून जर करायचा असेल तर हे प्रमुख आरपीआयचे हे नेते असायचो. आणि आता आता काय झालंय, त्या कोण शहराध्यक्ष नेमलाय जे हिरामन गायकवाड यांनी, त्या तसं शहराध्यक्ष म्हणून निवडलेला आहे. ऍक्च्युअली तो कशा पद्धतीने निवड झाली, काय झाली, त्या व्यक्ती म्हणून त्या म्हणजे तो कोण जाधव म्हणून नाही, त्याला मी ओळखत पण नाही, मी कधी बघितलं पण नाही.
उदय
त्याचा हा उदय जाधव, हा त्या बरोबर तुम्ही बोलता, उदय जाधव. उदय जाधवला मी कधी पाहिलं पण नाही किंवा पक्षाचा मला सुद्धा कधी तो सदस्य पण नव्हता. मला मला त्याला विरोध करायचा असा भाग नाही, तरी त्याला कोणीतरी सजवून तिथं अध्यक्षपद दिलेलं आहे. कुठलंही कार्य नाही, कुठल्याही आंदोलनात नाही, आरपीआयचा कधी सदस्य देखील नव्हता. काय म्हणून पक्षाची दुफळी निर्माण करावी मला असं जर जर हिरामन गायकवाडने जर ठरवलं असेल आणि आपापले मनमानी कारभार करून जर कोणाला पद देत असेल तर ते पक्षाची मोठी हानी होत आहे कर्जत शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये. ती कुठेतरी थांबली पाहिजे. आणि मला असं वाटतं आपल्या माध्यमातून त्यांनी ऐकावं आणि पक्ष जर प्रामाणिक काम करत असेल, पक्ष जर तुम्हाला चला ठीक आहे, तुम्हाला अध्यक्षपद दिलं होतं, चला, ऍक्च्युली आम्ही कोणी ऍक्सेप्ट नाही केलं, पण चला तर काही कारणास्तव आता समजून नका केलंय. मग त्यांनी संपूर्ण तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन आपण पक्ष बाबा काय करायला पाहिजे, पक्ष कसा वाढवायचा, पक्षाचे काय काय ध्येय धोरणे सर्वांना बसून त्यांनी सांगितलं पाहिजे, त्यांनी ऐकायला पाहिजे होतं. तसं न करता मनमानी कारभार चालल्यामुळं पक्षाची इथं कुठेतरी हानी होत आहे. आणि ह्याच विषय आम्ही आठवले साहेबांच्या ऑफिसला जाऊन ह्या सर्व गोष्टी सांगितल्या, पण आठवले साहेब बोलले बघा आता हा विषय वादाचा किंवा वाद मिटवण्याचा नाहीये. आपल्याला 68वा वर्धापन दिन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जो बाबासाहेबांच्या संकल्पनेतला जो पक्ष होता, तो पक्ष जो माननीय नेते रामदासजी आठवले यांनी जो तिथपासनं जो त्याचे पाळेमुळे जे जनतेपर्यंत पोहोचवलेले आहेत, त्या पक्षाचा 68वा वर्धापन दिन आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये महाड येथे झाल्यानंतर तुमचं जे काय आहे ते लोकशाही पद्धतीने निवडणूक घ्या आणि एकच नेता निवडा आणि चांगल्या पद्धतीने काम करा, असा आदेश आम्हाला माननीय रामदासजी आठवले साहेबांनी आता या 2-3 दिवसाआधी आम्ही गेलो त्या टायमाला त्यांनी आम्हाला सांगितलं असं.
ओके, म्हणजे एकंदरीतच आता तो जो काय वर्धापन दिन होणार आहे आणि तिकडे सगळ्याच तालुक्यांमध्ये तयारी चालू आहे, पण कर्जतचं चित्र जरासं वेगळं दिसतंय, म्हणून त्याला तुम्हाला प्रश्न विचारला की कर्जतमध्ये एक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मोठी ताकद होती आणि अनेक आंदोलनं आम्ही पण जवळून पाहिलेत, कव्हर केलेले आहेत की एक ताकदीनिशी RPI पक्ष रस्त्यावरचे आंदोलनं करणार होता. गटबाजीमुळे त्याचा काय परिणाम होण्याची शक्यता वाटते तुम्हाला?
नाही नाही, तसं काय नाही. आता जो होणारा जो वर्धापन दिन आहे त्याच्यासाठी आमचे माननीय जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांनी मागच्या रविवारी मीटिंग संपूर्ण तालुक्याची बसून प्रमुख लोकांची, त्याच्यामध्ये आमचे कर्जत खालापूर विधानसभा प्रमुख किशोरजी गायकवाड यांनी स्वतःनी मिटिंग बोलवली होती दोन्ही तालुक्यांची. भरपूर असे लोक आले होते, कार्यकर्ते इथे. आणि त्यांच्यात फक्त एकच विषय की आपला येणारा हा जो वर्धापन दिन आहे तो आपला यजमान जिल्हा आहे, हा महाराष्ट्रभरात हा जो लोक येणारा हा यजमान पद जो जिल्ह्याला मिळाला आहे हा व्यवस्थितरित्या पार पाडावं. हा तुमचा गटबाजी आणि आपण जे पक्षांतर्गत जो चाललेला काही जो विषय आहे हा कुठेतरी थांबून आपल्याला फक्त एकच फोकस करायचा, तो कार्यक्रम व्यवस्थित आपल्याला पार पाडायचा आहे. हा आदेश आम्हाला मीटिंग मध्ये देण्यात आला त्यांच्याकडनं.
म्हणजे आपण अशा धरूया की या वर्धापन दिनानंतर कर्जत तालुक्यातली जी काय विस्कटलेली घडी आहे, दोन दोन जे काय गट पडलेले ते एकत्र येण्यासाठी प्रयत्न करतील आणि आमच्या देखील शुभेच्छा असतील, कारण कर्जत तालुक्यात ही फार मोठी ताकद आहे आणि जर हा प्रश्न चर्चेने सुटत असेल किंवा मनोमिलन होत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. तर यासाठी नेमका पुढाकार कोण कोण घेईल?
आता बघा कसं आहे माहितीये का, गेले 35 वर्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं काम करत असताना नव्यांना देखील संधी मिळावी म्हणून आम्हाला देखील कुठेतरी थोडस दोन पावलं पाठीमागे घेऊन हा कुठेतरी हा विषय मिटावा, हा आपल्या पक्षाचा हसू इतरांना का दाखवायचा आणि पक्षांतर्गत वाद असलाच कशाला पाहिजे. त्याच्यामुळे सर्वांनी ऍक्च्युली आम्ही दोन पावलं पुढे येतो हा भाग नाही, सर्वांनी हा विषय कुठेतरी राग लोभ जो काय असेल तो सोडून पक्षासाठी प्रामाणिक काम करण्यासाठी पुढे यावं आणि आपापसातला जो वाद आहे तो कुठेतरी मिटवावं. पण त्यांनी आम्हीच का मिटवावं? ज्या विषयी मला माझ्या विरोधात जर शहराध्यक्षपद हा नेमला जाते, मला कुठल्याही सूचना न देता, मला कुठलीही सूचना देण्यात आली नाही की बाबा तुम्ही शहराध्यक्ष आहात, तुम्हाला बडतर्फ केला आहे आणि तुमच्या जागी दुसरा अध्यक्ष आम्ही नेमत आहोत. हा प्रकार चाललाय काय? हा कुठेतरी थांबला पाहिजे. त्याच्यासाठी नक्की थोडासा विरोध होणार आहे, पण त्याला विरोध होऊन देखील आपल्याला पक्षाचं काम करायचं आहे, जनतेचं काम करायचं आहे, लोकांच्या गोरगरिबांसाठी हा पक्ष आहे, दलितांचे प्रश्न मांडणारा हा पक्ष आहे. त्याच्यामुळे हा कुठंतरी आम्हाला कॉम्प्रोमाइज या विषयावर करावीच लागणारच आहे. आणि आम्ही गेले काही 35 वर्ष काम करत असताना नव्यांना संधी द्यायला पाहिजे, पण नवे हे पाहिजे की त्यांनी खरोखर पक्षासाठी काम केलं, ते प्रामाणिक काम करत आहेत, प्रामाणिक आहेत पक्षासाठी. आता कोण जाधव काय बोलले तुम्ही त्या जाधव, उदय जाधव जे बोलले, तो व्यक्ती म्हणून माझा त्याला कधी भेट पण नाही, कधी त्याला पाहिलं पण नाही किंवा माझा त्याच्यावर रागही नाही.
उदय
पण त्याला कुठल्या पदा म्हणजे कुठल्या आणि कार्याने त्याला काय कार्य केलं असे की त्याला पद दिलं शहराचा, मला काय समजतच नाही. तर चला ठीक आहे, चाललेला मनमानी कारभार हा नक्कीच 3 तारखेनंतर हा कुठेतरी सोडवण्याचं काम जिल्हाध्यक्ष आमचे करतील आणि तसा आदेश साहेबांनी दिलेला पण आहे, आठवले साहेबांनी.
ओके, चांगली गोष्ट आहे, हा वाद सुटला पाहिजे. आणखीन एक राजकीय प्रश्न तुम्हाला विचारतो की आता येणाऱ्या आगामी कर्जत नगर परिषदेच्या निवडणुका असतील किंवा इतर तालुक्यातल्या जिल्हा परिषदेच्या असतील, पंचायत समितीच्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत काही महिन्यानंतर, तर जर अशाच पद्धतीची आपली गटबाजी जर राहिली पक्षामध्ये तर त्याचा परिणाम हा तुमच्या पक्षावर आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या प्रक्रियेवर होईल असं वाटतंय तुम्हाला?
बघा काय माहितीये का, प्रत्येक राजकीय पक्षामध्ये आपसापसामधला वाद असतो, पण अशा वेळेला पक्ष म्हणून एकत्रित येतात. त्याच्यानंतर येणाऱ्या इलेक्शनमध्ये आमची भूमिका काय करायची पक्षांतर्गत आम्ही ठरवू आणि जेणेकरून चव्हाट्यावर राग दिसणार नाही, तुम्हाला भानगड दिसणार नाही. पक्षांतर्गत वाद हा जो आहे हा नेत्यांनीच कुठेतरी बसून सोडायचा असतो आणि हा सुटला जाईल, हा नक्की सुटला जाईल. तुम्हाला मी सांगतो, हा तुम्हाला आता वाद दिसत असेल, राजकारणाच्या ठिकाणी वाद वादाच्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट, पक्षच जर चालू असेल तर वाद कशाला? मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो माझं मत की इथे कुठेतरी आम्हाला जरी थोडं कमीपणा घ्यावा लागला की बाबा नको होत करू कोणतरी अध्यक्ष तो नक्की त्याला करावं. मी तर मागच्या आमच्या एक महिना आधी आमची मिटिंग झाली कर्जत बौद्धनगरमध्ये, तालुक्यातली मिटिंग झाली, मी तेव्हाच राजीनामा दिला. पण आमचे कोकणातले कार्याध्यक्ष राहुलजी डालिमकर हे बोलले नाही, सध्याला जोपर्यंत इलेक्शन होत नाही नगरपालिकेचं तोपर्यंत अरविंद मोरे यांचा राजीनामा स्वीकारला जाणार नाही. आमचे जिल्ह्याचे सचिव माननीय सुनीलजी सोनवणे, आता ते माझ्या बाजूलाच आहेत ते, तर त्यांनी देखील सांगितलं नाही नाही हा तुमचा राजीनामा अजिबात स्वीकारला जाणार नाही, कारण त्या कार्यकाळामध्ये तुमच्या 20 वर्ष आधीच्या याच्यामध्ये गेले 3-3 नगरसेवक आपण आपल्या अध्यक्षखाली निवडून येत आहेत, त्याच्यात माझा एकट्याचा अजिबात वाटा नाही. ह्याच्यामध्ये सर्वात जास्त जर मेहनत असेल तर सुनील सोनावणे, राहुलजी गायकवाड, अमर जाधव, हे पक्षाचे काही जे शहरातली जी कमिटी आहे यांचं खूप योगदान आहे या सर्व गोष्टीला.
पक्षाचे जे काय कार्यकर्ते,
ठीक आहे. आणि बाकी राहिला राजकीय, तर इलेक्शनच्या टायमाला नक्की तुम्हाला कुठेतरी ह्याच्यामध्ये व्यवस्थित दिसेल.
म्हणजे तुमचं एवढं राजकीय अस्तित्व असताना, 3-3 वेळा नगरसेवक RPIचे असताना, मग हा तुम्हाला जाणून बुजून मला वाटतं की तुम्हाला खेचण्याचा प्रयत्न तर होत नाही असं दिसून येत आहे.
खेचण्याचा प्रयत्न तसा नाहीये. मी तुम्हाला काय बोललो की तत्कालीन जिल्हाध्यक्ष माननीय जगदीशजी गायकवाड, माझं त्यांचं अजिबात आता वाद नाही, पण पक्ष सोडल्यानंतर थोडासा माझं त्यांचं कधी बोलणं पण झालं नाही. त्यांनी, मी तर म्हणतो त्यांनी केलेली चूकच ही कर्जत तालुक्यामध्ये. खरं सांगतो मी त्यांना तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की जगदीशजी गायकवाड तुम्हाला खूप कर्जत तालुका नाही तर अखंड जिल्हा मानत होता, पण कर्जतसाठी तुम्ही खूप मोठी चूक केली आहात की तुमच्या मनमानी कारभाराने कर्जत तालुक्यातल्या कुठल्याही कार्यकर्त्याला विश्वासात न घेता जो आरपीआयचा कधी नव्हता हिरामन गायकवाड त्याला तुम्ही तालुका अध्यक्ष दिलंय. आणि आज स्टुडिओमध्ये तुमच्या बोलावं लागतंय की बाबा हे जे चाललेलं आहे ऍक्च्युली चुकीचं झालं आणि हा विषय खरं तर अध्यक्षपद देत असताना आठवले साहेबांना देखील माहित नव्हतं की अध्यक्षपद माझ्या हस्ते कोणाला जगदीशजी गायकवाड देतायत आणि याला अध्यक्ष स्वीकारा म्हणून. तर ठीक आहे, जाऊ द्या, ते झालंय. पण एवढं बाकी नक्की मी तुम्हाला परत परत सांगतो की <coughs> जे आता तुम्हाला दुफळी दिसते, काही दिवसांतर बोलण्यापेक्षा 3 तारखेचा कार्यक्रम झाल्यानंतर माननीय रामदासजी आठवले यांच्या आदेशाने आणि नरेंद्रभाई गायकवाड आणि कोकण नेते आमचे जे अध्यक्ष आहेत इथे प्रकाशजी मोरे यांच्या पुढाकाराने आणि यांच्या नेतृत्वाखाली ह्या सर्व गोष्टी हा प्रश्न मिटणार आहे. मी प्रकाश मोरेंचं नाव मगाशी घेतलं नाही, त्याचं कारण असं आहे की मी थोडंसं तुम्ही विचारलं प्राणिक थोडंसं विसरून गेलो होतो, खरं सांगतो तुम्हाला मी. नाही तर प्रकाश मोरेंना माझं एवढे चांगले संबंध आहेत की मला याच्या 1-2 महिन्याआधी मी त्यांचे फोन उचललाय. दिवसात ना चार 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 पाच पाच फोन मला नेहमी यायचे, पण विचारपूस असतात जेव्हा पक्षाचं झालं त्यांना देखील पक्षाची चांगली म्हणजे कर्जत जे आहे त्यांना आयडिया आहे, कर्जतची चांगली काळजी आहे, ते चांगल्या पद्धतीने हँडल करतील. कर्जत तालुक्यातला जे आता जे दुफळी झाली आहे ती कुठेतरी ते नक्की सोडवण्याचा प्रयत्न करतील आणि सुटेल, मला असं वाटतं सुटेल ती.
आपल्याकडे आता वेळ कमी आहे, त्याच्यामुळे आपण आता समारोपाकडे वळतोय. एकंदरीत आता आपण या आजच्या परिस्थितीमध्ये ते तुमचं गटबाजी दुफळी ही एकत्र येऊन सुटेल, पण आता तुम्ही कार्यकर्त्यांना काय आव्हान कराल आजच्या परिस्थितीला?
आजच्या परिस्थितीला बघा, आता तुम्ही मगाशी प्रश्न पण केलेला आहे की गटबाजी, बॅनरबाजी, हा बॅनरबाजी गटबाजी हा सर्व मला असं वाटतं सर्व कुणीही या विषयावर मनावर घेतलेलं नाहीये. पक्षाचं काम प्रत्येक कार्यकर्ता प्रामाणिकपणाने करत आहे. फक्त आमच्या पुढे आता एकच विषय आहे की येणाऱ्या 3 तारखेला जो 68वा वर्धापन दिन आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, हा व्यवस्थितरित्या पार पाडणं हाच एक कार्यक्रम आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, या सर्व विषयाला प्रतिसाद आमच्या लोकांचा आणि कार्यकर्ते देखील जोमाने त्या पद्धतीने लागलेले आहेत. चांगल्या पद्धतीने आपल्या कर्जतची लोकसंख्या तिथे असणार आहे महाडमध्ये. बस, आणि मी आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सर्व कार्यकर्त्यांना एक आव्हान करतो की गट तट हा विषय हा बाजूला ठेवा, पक्षाचं प्रामाणिक काम करून आपण पक्ष वाढवण्याचं काम करायचं आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद ह्या सर्व इलेक्शन आलेले आहेत आता. ठीक आहे, राजकारण म्हणजे आरपीआय नाही, आपल्याला समाजकारण देखील आपण करतच आहोत. हा 5 वर्षांतर कधीतरी ह्या गोष्टी येतात आरपीआय कडे. ठीक आहे, तर हा सर्व गोष्टी बाजूला ठेवून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सर्व प्रत्येक प्रत्येक कार्यकर्त्यांना, प्रत्येक नेत्यांना माझा एक आव्हान आहे किंवा विनंती पण करतो, हा विषय तुम्ही बाजूला ठेवून येणारा 68वा वर्धापन दिन आणि येणाऱ्या नगरपालिकेमध्ये कसा आपला पक्ष जोमाने वाढेल, कसं नगरसेवक असतील, कसे पदाधिकारी वाढतील याच्याकडे लक्ष द्यावं. गट तट हा विषय नक्कीच आपला मिटणार आहे. जय भीम.
नाही, खरंच आजच्या या चर्चेमधून खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही जनतेला मेसेज देण्याचा प्रयत्न केला. किती गटतट झाले तरी ते एकत्र येतीलच, कारण ते सगळे आपले समाजबंधू आहेत. हा चांगल्या पद्धतीने आपण संदेश देण्याचा प्रयत्न केला. आणि आजच्या मुलाखतीचा पण आपला उद्देश हाच होता की जे काही गटतट झालेले आहेत ते कुठेतरी एका संवादाने एकत्र येतील, तुमचं मनोमिलन होईल, या पद्धतीनं आपला हा आजचा प्रयत्न होता. आणि खरंच
एक मिनिट थांबवतो तुम्हाला. विषय असा आहे, तुम्ही एक शब्द जो मांडला तो शब्द आठवले साहेबांच्या तोंडामध्ये गेला, हे तुमचं मनोमिलन होऊ दे आणि हा कुठेतरी विषय मिळू द्या. स्वतः हसत हसत आता आठवले साहेबांची विषय तर संपूर्ण भारताला माहिती आहे. बाबा तुमचं मनोमिलन होऊ दे आणि हा विषय मिटावा. मी आता त्याच्यात काही बोलत नाही, आपल्याला कार्यक्रम संपूर्ण पार पाडायचा आहे म्हणून मी तुम्हाला थांबवलं, सॉरी. कारण की मनोमिलन हा शब्द मी आठवले साहेबांच्या तोंडात देखील असंच निघाला होता आम्ही जेव्हा आता मागच्या हप्त्यात गेलो तेव्हा.
बरोबर, खासदार केंद्रीय मंत्री यांनी देखील ह्या कर्जत तालुक्यातल्या गटबाजीची दखल घेतलेली आहे, आपल्या प्रेक्षकांसाठी सांगतोय. आणि लवकरात लवकर हा प्रश्न सुटेल आणि जनतेमध्ये एक चांगला संदेश जाईल. तर धन्यवाद, आज तुम्ही आपलं कर्जत या न्यूज चॅनलमध्ये सहभागी झालात आणि आपली स्वभावाप्रमाणे आपण रोखठोक आपले या ठिकाणी मत मांडलेलं आहे. आमच्या तुमच्या बाजूलाच आपले रायगड जिल्ह्याचे सचिव होते सुनील सोनावणे देखील सहभागी झाले होते. तर तुमचं दोघांचं पुन्हा एकदा मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करून आजचा हा कार्यक्रम संपला.
जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.
आणि प्रेक्षकांना जर आपलं कर्जत न्यूज चॅनल आपल्याला आवडत असेल तर आपण नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.